हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीनं शुक्रवारी सकाळी येथील मुख्य बसस्थानक चौकात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या नामफलकाचं अनावरण व पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या अर्धपुतळ्यास उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर केंद्रीय प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. यानंतर पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील पुतळा परिसर व प्राथमिक आरोग्य पथक परिसरातील कचरा, पालापाचोळा व प्लॅस्टिक पिशव्या एकत्र करून त्याची योग्य विल्हेवाट लावत परिसर चकाचक करण्यात आला. यावेळी सरपंच स्मिता चौगुले, उपसरपंच अजित देवमोरे, राजाराम कारखान्याचे तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट अमित साजनकर, किरण माळी, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे अध्यक्ष दादासो यंगारे, उपाध्यक्ष शहानवाज मकानदार, सचिव राजेंद्र सपकाळ, गणेश सपकाळ, शकील सुतार, अशोक वाईकर, संजय भोसे, विवेक पाटील, अविनाश चव्हाण, कुमार भोसले आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.